आपल्यासोबत मुली पण आहेत ज्या पीएचडी स्कॉलर किंवा रिसर्चर, ज्या रिसर्च करतायत आणि ज्यांना fellowship fellowship साठी ज्या पात्र आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की म्हणजे एवढ्या सगळ्या अड- अडचणींचा सामना करून तुम्हाला यावं लागतं पुढे आणि नंतरही अशा प्रकारच्या अडचणींना फेस करावं लागतं, तर काय सांगाल?
अ, मला असं म्हणायचंय सर की आम्ही बीएससी केली. बीएससीच्या ऍडमिशन नंतर आम्ही एमएससी साठी एंट्रन्स दिली. असंही नाही का आम्हाला डायरेक्ट ऍडमिशन मिळालं. एमएससी पास झाल्यानंतर आम्हाला पीएचडी एंट्रन्स द्यावी लागली आणि त्या पीएचडी एंट्रन्स मध्ये सुद्धा जे टॉपचे दहा विद्यार्थी असतील प्रत्येक डिपार्टमेंटचे, तर फक्त त्यांनाच ऍडमिशन मिळते. मग एवढ्या कमी जागांवरती जेव्हा आपल्याला निवडून यायचं तेव्हा विद्यार्थ्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात, त्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. मुलींना वेगळं प्रेशर असतं घरून, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही. आणि तशा परिस्थितीत जर मुली ऍडमिशन घेत असतील पीएचडी ला आणि शासन जर आमच्याशी असं वागत असेल तर मुलींनी शिक्षण घ्यायचं की नाही? मुलींनी बाहेर पडायचं की नाही? मग एक काम करा तुम्ही, मग पीएचडी ला ऍडमिशन नकाच करू मुलींचे, कशासाठी करता? माझं सरळ सरकारला म्हणणं असं आहे की मुलींची जर प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मुलींना प्रोत्साहनही द्यावे लागेल. तुम्हाला फक्त पैसे देऊन चालणार नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा सपोर्ट मुलींना करावा लागेल. त्यामुळे मला असं म्हणायचं शासनाला की लवकरात लवकर त्यांनी fellowship चा निर्णय घ्यावा आणि मुलींना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.